हम तुम्हारे साथ हैं. सचिन दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप माने साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप माने साहब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हसापुरे साहब, तुम आगे बढ़ो. एकच वादा.
सचिन दादा.
अरे, कोण म्हणता येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणता येत नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
एकच वादा.
सचिन दादा.
एकच वादा.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं सिद्धेश्वर सहकारी शेतकरी पॅनल आज जयघोषात निवडून आलेला आहे. अटीतटीच्या याच्यामध्ये Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सोसायटीचे 11च्या 11 संचालक, सचिनदादा, अक्कलकोट तालुक्याचे लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनल बहुमतानं निवडून आलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व सचिनदादा समर्थक, सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हा जो इलेक्शन झालेला आहे, हे सर्व दिलीप माने साहेब असतील, सुरेश हसापुरे साहेब असतील, राजशेखर शिवदारे साहेब असतील, या सर्वांनी दादाच्या नेतृत्वाखाली त्यांनी येऊन इलेक्शन लढायला तयार झाले आणि त्या माध्यमातून इलेक्शन च्या काळामध्ये अशा एक प्रकारचं एक वातावरण निर्मिती झाली की सर्वच्या सर्व या सोसायटीमधून, ग्रामपंचायतमधून देखील अटीतटीचा सामना ग्रामपंचायतमध्ये झालेला आहे. सुनील कळके सावकार यांनी देखील भरघोस मताने विजयी झालेले आहेत आणि सोसायटीमधून सर्वच्या सर्व 11 संचालक सर्वांनी विजयी झालेला आहे. सचिन दादाचं नेतृत्व हे खंबीर नेतृत्व आहे. हे तालुक्यासाठी नाही, जिल्ह्यासाठी नाही, तर महाराष्ट्राच्या याच्यामध्ये आज आम्ही सांगू इच्छितो की दादाचं काम कार्यकर्त्यासाठी धडपड असणारं काम आणि तालुक्यामध्ये विकासाची गंगा, विकासाचं रत्न म्हणून समजले जाणारे आणि सर्वाला सामावून घेणारे असे सचिन दादा यांनी आज दाखवून दिलेलं आहे की Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून की सचिन दादा काय आहेत हे आपल्याला सर्वांना कळालेलं आहे, जिल्ह्याला कळालेलं आहे, महाराष्ट्राला कळालेलं आहे. या निमित्तानं आम्ही सांगू इच्छितो, सचिन दादा तुम आगे बढ़ो, सचिन दादा तुम आगे बढ़ो.